नमस्कार सर्वांना, जय शिवराय. हे बघा आमची शेती, गहू पेरलेला आहे. इकडे खाली बाजरी, हे शेतातील झाडे, पेरूचे झाडे आणि आंब्याचे झाड खूप छान वाढी लागलेले सध्या. खूप छान असे झाडे आलेले आहेत सध्या, वाढी लागलेले आहेत. इकडं पलीकडे वावरात बाजरी आहे, हिवाळी बाजरी, खूप छान अशी बाजरी आलेली आहे सध्या आता. हा गहू, खूप छान गहू बसलेले यावर्षी सगळे, सर्वांचे माल छान होते. थोडा हरभरा पण टाकलेला आहे मध्ये पाच सोडून. निसर्गानं साथ दिली तर खूप छान अशी पिकं येतात. बघा असा गहू आलेला आहे चौकडून. निसर्गानं साथ दिली तर असे खूप छान असं गहू बसलेले आहे. हा पूर्ण पाट गहू आणि पलीकडून बाजरी.
शेतीचं सर्व निसर्गावर अवलंबून असतं. निसर्गानं साथ दिली तर खूप छान असे पिकं येतात. इकडे बघा बाजरी नेमकंच निसून बसले, काही निसू लागली. इकडं पाणी कमी पडलं हिला. ही खालच्या वावरातली बाजरी, हिला पाणी व्यवस्थित होतं तर बघा कशी छान आलेली. कणसं बी खूप छान लागले. खूप छान अशी बाजरी आलेली आहे. बाय सर्वांना.